खाली बसून घ्या ना, बसून घ्या खाली. रसिकांनो, आम्ही जैसी स्थिती आहे तैशाच परी आहे, कौतुक तूप आहे त्या संचिताचे. आम्ही तरी कोण? या सैदा सारंगपूर शहराचे महाराज काळूसेन. मी आप काय दुखी पर काय सुखी ठेवणारा राजा मी काळूसेन. बंधूंनो, एक लक्षात घ्या, माणूस किती श्रीमंत असू द्या हो, परंतु माणसाजवळ तीन गोष्टी नको पाहिजे. तीन गोष्टी कुठल्या? श्रीमंती आली माजू नाही, गरिबी आली लाजू नाही, आणि सत्ता आली तिला गाजू नाही. नाहीतर म्हणे अपना घर है स्वर्ग से सुंदर और स्वर्ग में कहां से आए मच्छर. बंधूंनो, आधीचे जे लोक होते लक्षात घ्या, जरी कार्यक्रम पहिले एवढे गाडी मोटरी न होत्या, टेंब्यावर कार्यक्रम व्हायचे. पण जुने लोक कोण गाडं चोरेत, कोणा बैले चोरेत आणि तमाशा दाखल जायत, बरोबर? घरकवई येत असा सूर्यनारायण निघिये, जवळ कर्म कहाणी पुरी होये तवय त्या गाडा झोपेत. म्हणून त्या लोके शंभर वर्ष एकशे दहा वर्ष जगत होतात. रसिकांनो, कलाकार आहे, कलाकाराच्या मुखातून कुठला शब्द निघेल आणि तो शब्द आपल्या कामात येईल त्याचा भरोसा नाही. पण आताचा जमाना तुम वैसे हम वैसे न विलाजी त्या गोष्ट. कारण की रसिकांनो, आता जो आहे राजा पुढे आला चालले, म्हणून एक लक्षात घ्या, आताचा जमाना तो झालेला आहे. म्हणून बंधूंनो, मी या सैदा सारंगपूर शहराचे महाराज काळूसेन, मला कुठल्या गोष्टीची कमी नाही. हत्ती घोडे लाव लष्कर धन दौलत भरपूर आहे, परंतु नाराजी या गोष्टीची धन आहे, परंतु त्या धनाला कण नाही. म्हणे ना, दीपका वाचून सुने मंदिर, दीपका वाचून सुने मंदिर,
मंदिर
उदका वाचून नदी दिशे भयास, आणि पती विना नार दिशे सान्याची
खबर
रसिकांनो, मंदिर किती सुंदर बांधा हो, त्या मंदिरात जर दीपक नसेल त्या मंदिराची शोभा नाही. नदी माऊली कितलीही सुंदर असली पण त्या नदीत जर पाणी नसेल त्या नदीची शोभा नाही. स्त्री किती सौंदर्यवान असली तिच्या कंपाळावर जर कुंकू नसेल तिची शोभा नाही. परंतु आता कीर्तनकार बोलले ना, कुंकवावाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती सुवासनी झाल्या. माऊल्यांनी त्या भिंतींना सुद्धा सुवासनी करून टाकल्या. काडी कपाईने म्हणजे चिटकाळा भाऊ भितडाले नविलाज. माझ्या आयांचं ऐव्हाचं लेणं जर असेल तर फक्त कंपाळाचं कुंकू, आणि त्याच्याशिवाय शोभा शरीराची नाही. म्हणून आज सर्व काही आहे परंतु पोटी संतती नाही, मन माझं उदास आहे. पण आजचा जमाना मालक झाले नोकर, नोकर झालेत मालक. आजच्या दहा वर्षापूर्वी इंदुरीकर महाराज म्हणत होते की शेतकऱ्यांनी आता हुशारीत राहा की मजुराला घरून बांधापर्यंत गाडी लागेल आणि बांधाहून घरापर्यंत गाडी लागेल. आता तोच जमाना झालेला आहे. तर रसिकांनो, इंदुरीकर महाराज जे काही शब्द बोलले त्यांचे शब्द खोटे नाही झाले, खरेच झाले. पण एक रसिकांनो, एकही नोकर ड्युटीला हजर नाही हो. पण ठीक आहे, आधी त्यांना बोलवतो, आधी त्यांची हजेरी घेतो, नंतर पुढील कार्यक्रमाला लागतो. अरे एक नंबर, एक नंबर, हो
आलो आलो आलो. महाराजांचा विजय असो.
हम्म
तोच जमल राहत.
हा ड्युटी जवळ किती वाजायचा?
आठ वाजेचा, साडेआठ झाले.
आता किती वाजले? एवढा वेळ कुठे कमावला?
सांगा ना तुम्ही. नाही सांगतो ना मी, सांगतो ना.
कमी सांगू, वेळ कुठे लागला?
नाही मी सांगतो ना. ते काय झालं महाराज, सकाळी.